आटपाडीत वाळू माफियांचं थैमान थांबायचं नाव घेत नाही. मुख्यमंत्र्यांपर्यंत तक्रार पोचली तरी रात्रीच्या अंधारात शेकडो ब्रास वाळू चोरी गेली आणि थेट फटका बसला तो आटपाडीच्या शहराच्या पाणी पुरवठ्याला. ओढ्यातून वाळू काढताना माफियांनी गावाला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फोडली. मोठमोठे खड्डे पाण्याने तुडुंब भरले, तर नगरपंचायतीचे कर्मचारी सकाळपासून कामाला लागले, पण दिवसभर नागरिकांना पाण्याविना त्रास सहन करावा लागला.
बरं, आज हे नगरपंचायतीची तुमची टीम इथं आली आहे, कशासाठी आलंय?
आमची वॉटर सप्लाय मेनला फुटल्या पाईप.
बरं, कशी फुटल्या, काय झाले?
कुणी फुटल्या काय माहित नाही, खरं ते कशाने फुटल्या म्हणून ते बघायला रात्री आम्ही पहाटे आलतो. त्यानंतर आता सकाळ लिकेजचं काम काढायचं चालू आहे.
मग ते म्हणजे ही आता ही खड्ड्यामध्ये पाणी वगैरे दिसते, मोठे मोठे खड्डे दिसते, ते तुम्ही केले तर का अगोदर कोणी केले?
अगोदर केलं, ते करतानाच आमची मेनलाईन पाईप फुटल्या.
ते अगोदर हे करताना म्हणजे हे वाळू
आठवड्यात आमची दुसरी वेळा इथं लिकेज काढायची.
अच्छा, हे वाळूच आहे ना, ही भाग सगळा वाळूच आहे.
वाळूच आहे.
आता हे पाठीमागं तुमच्या दिसतंय ते सगळे हे तेच आहे.
बरोबर.
ओके. नगरपंचायतीचे आपलं काय तुमचं पद आहे?
मुकदम म्हणून आहे.
ओके.
महसूल प्रशासन पूर्णपणे बिनडोक झालंय. तक्रारी करूनही कारवाई होत नाही. वाळू माफियांच्या या प्रतापामुळे नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे.
माननीय तहसीलदार मॅडमना निवेदन दिलं होतं की आटपाडी तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन होतंय. तर आता मी आपल्या आटपाडीच्या ओढापात्रामध्ये आहे. प्लीज आपण हे सगळं दाखवा. इकडं नगरपंचायतचे कर्मचारी बसले, तिथं नगरपंचायतच्या पिण्याची पाईप फुटलेली आहे. इथून बघा, त्या मला वाटतंय 400-500 फूट पर्यंत वाळू चोरी झालेली आहे. आता हजारो ब्रास आटपाडी ओढ्यापात्रातून वाळू चोरीला गेलेली आहे. मी वारंवार प्रशासनाला सांगत होतो, ही रात्री चोरी झालेली आहे. बघा, मी काल प्रशासनाला पत्र दिले, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. आता बघा, हे रात्री हे सगळं इथून वाळू उचलल्या आणि इथं पाईपलाईन फुटल्या. आज नगरपंचायतच्या प्रशासन कामगार तिथं आहेत, ते आता पाईपलाईन जोडायचं काम करतायत. प्रशासनाला जाग येणार आहे का नाही हे मला काही समजत नाही. आटपाडी तालुक्यामधून हजारो ब्रास वाळू चोरी झालेली आहे आणि रात्रंदिवस चालते. मी वारंवार प्रशासनाला विनंती करतो की आपण आपले कर्मचारी इथं यावेत, इथं पाहावेत आणि ज्यांनी वाळू चोरी केली, ज्या ज्या लोकांनी आटपाडी ओढापात्रातील वाळू चोरी केली त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ह्याची चौकशी झाली पाहिजे. विशेषतः याच्या पाठीमागे कोण अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, अशी माझी या निमित्तानं विनंती आहे.
वाळू माफियांची दहशत एवढी वाढली आहे की नागरिकांना प्रचंड त्रास होतोय, पण कोणीही तक्रार करण्यास पुढे येत नाही. तक्रार करणाऱ्यांना सरळ धमक्या दिल्या जातात, म्हणून नागरिक कॅमेरासमोर बोलायलाही घाबरत आहेत. तर प्रश्न असा की आटपाडीत वाळू माफियांचा हा दहशतवाद किती दिवस सुरू राहणार? महसूल प्रशासन खरंच झोपेत आहे का, की वाळू माफियांना अभय देतंय? नागरिक त्रास सहन करतायत, पण कारवाई अजूनही शून्यच.